त्रिभुवन दत्त मंदिर येथील पादुका प्रदक्षिणा. कर्णिकनगर येथील त्रिभुवन दत्त मंदिर येथील पादुका सायंकाळी भैयावस्ती येथे आले असता नागनाथ तरुण मंडळ अध्यक्ष मानसिंग राजपूत व मित्रपरिवार यांच्या हस्ते पालखी व भक्तांचे स्वागत करून भक्तांना दूध व केळीचा प्रसाद वाटप करण्यात आले. याप्रसंगी दिनेश मुदगोड, चिप्पा काका, गणेश चव्हाण, राघवेंद्र देसाई, प्रसन्न जवंजाळ, योगीराज सिंग चव्हाण, विनायक राजपूत, हर्षल राजपूत, विजय देसाई, जयसिंग राजपूत, निलेश शेतसंधी, नागेश कडगंची, दशरथ देसाई आदी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. जय गुरुनाथ सद्गुरुनाथ मी अपराधी घ्या पदरात.
वल्लभ दिगंबरा.
जय गुरुनाथ सद्गुरुनाथ मी अपराधी घ्या पदरात.
जय गुरुनाथ सद्गुरुनाथ मी अपराधी घ्या पदरात. जय गुरुनाथ सद्गुरुनाथ मी अपराधी घ्या पदरात. जय गुरुनाथ सद्गुरुनाथ मी अपराधी घ्या पदरात.